ठाण्यातील घोडबंदर रोडवरील मानपाडा येथील पदपथाखालील गटारात उतरलेल्या मनोरुग्णाला ठाणे महापालिकेच्या बचाव पथकांनी 2 तास प्रयत्नांची शिकस्त करून बाहेर काढले. मात्र बाहेर आल्यानंतर उपचारासाठी नेत असताना त्या मनोरुग्णाने चक्क पालिका अधिकाऱ्यांच्या कानशिलात मारल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. रघुनाथ निलेश कोळी असे त्या मनोरुग्णाचे नाव असून त्याला चितळसर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. मंगळवारी दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घोडबंदर रोडवरील मानपाडा आर मॉल समोर लॉकिंग कंपनी नजीकच्या गटारात कोळी उतरला. गटारात उतरताना त्याला रस्त्यावरून जाणाऱ्या शाळकरी मुलांनी पाहिलं. शाळकरी मुलांनी व पादचाऱ्यांनी त्याला गटारातून बाहेर येण्यास सांगितले असता तो गटारात आतमध्ये शिरला. विद्यार्थ्यांनी नागरिकांच्या मदतीने ही बाब वाहतूक पोलिसांना कळवली. दरम्यान गटारात लपून बसलेला कोळी याला बाहेर काढण्यासाठी घटनास्थळी अग्निशमन दलाचे पथक आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे जवान पोहोचले. तब्बल 2 तास बचाव कार्य करून रघुनाथ कोळी याला बाहेर काढून वाहनात बसवले असता मानसिक संतुलन बिघडलेल्या कोळी याने गाडीतील पालिका अधिकाऱ्याच्या कानशिलात भडकावली. हा सारा प्रकार अचानक घडल्याने कुणालाच काही कळले नाही. अखेर पथकाने कोळी याला आवर घालून चितळसर पोलिसांच्या हवाली केले. कोळी हा मद्यधुंद अवस्थेत आणि मानसिक संतुलन बिघडल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. Bureau report, Thane, Thane Batmidar. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता, 9819778403. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या ईमेल आयडीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.